नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांनो लक्ष द्या, महागाईसोबत पेन्शनही वाढणार, 1 एप्रिलपासून बदलणार महत्त्वाचा नियम, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणूया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून या बातमीविषयी. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जुनी पेन्शन योजना म्हणजे OPS लागू करण्याची मागणी जोर धरू लागली असताना केंद्र सरकारने राष्ट्रीय पेन्शन प्रणालीला म्हणजे NPS ला पर्याय म्हणून एकीकृत पेन्शन योजना म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम सुरू केली आहे, जी येत्या 1 एप्रिलपासून लागू होईल. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनसाठी सरकारकडून राष्ट्रीय पेन्शन प्रणाली चालवली जात होती. तर गेल्या वर्षी सरकारने NPSचा पर्याय म्हणून युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे UPS सुरू करण्याची घोषणा केली. नवीन पेन्शन योजना होणार सुरू. मित्रांनो, सरकारी कर्मचारी आता नवीन आर्थिक वर्षापासून त्यांच्या सोयीनुसार दोन्ही योजनांपैकी कोणतीही एक योजना निवडू शकतील. अर्थ मंत्रालयाने म्हटले आहे की NPS अंतर्गत पात्र केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आता NPS अंतर्गत युनिफाईड पेन्शन योजनेत स्विच करण्याचा पर्याय मिळेल. जुन्या पेन्शन योजनेची खूप मागणी असताना योजना सुरू करण्यात आली. जुन्या पेन्शन योजनेत निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या 50% पेन्शन म्हणून दिली जात होती. युनिफाईड पेन्शन स्कीम काय आहे पहा मित्रांनो, सरकारने सुरू केलेली एक नवीन पेन्शन योजना युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत ज्या सरकारी कर्मचाऱ्यांनी आधीच NPS अंतर्गत नोंदणी केली आहे त्यांना लाभ मिळेल. नवीन पेन्शन योजनेअंतर्गत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन दिले जाईल, जे 12 महिन्याच्या सरासरी मूळ पगाराच्या 50% असेल. तसेच नवीन पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शनसाठी कर्मचाऱ्याला किमान 25 वर्ष सेवा करणे अनिवार्य असेल. त्याचवेळी कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास कुटुंबाला कर्मचाऱ्याला मिळणाऱ्या पेन्शनच्या 60% रक्कम मिळेल. एवढेच नाही तर दर 6-10 वर्ष सेवा केली असल्यास कर्मचाऱ्यांना किमान 10,000 रुपये पेन्शन मिळेल. युनिफाईड पेन्शन स्कीमला इंडेक्सनरी जोडले गेले आहे. अशा परिस्थितीत महागाई वाढल्याने त्या अंतर्गत मिळणारे पेन्शन देखील वाढेल, म्हणजे पेन्शनमधील ही वाढ DA म्हणून जोडली जाईल. DA औद्योगिक कामगारांसाठी अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारे मोजली जाईल. निवृत्तीनंतर एक रकमी रक्कम देखील दिली जाईल आणि या योजनेच्या सुमारे 23 लाख कर्मचाऱ्यांना फायदा होईल. दरम्यान NPS अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्याच्या मूळ पगाराच्या 10% योगदान द्यावे लागते, तर नवीन पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांना 14% योगदान द्यावे लागेल. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद.